हॅलो, नमस्कार. मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आम्रखंड म्हणलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. खायला खूपच टेस्टी असणारे हे आम्रखंड आपण बऱ्याचदा बाजारातून विकत आणतो. बाजारातून विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी हेल्दी आपण हे रेसिपी बनवू शकतो. मुलांना विकतचं देण्यापेक्षा घरचं दिलेलं कधीही चांगलं. आता इथं मी एक लिटर दुधाचं दही बनवून घेतलं आहे. दही बनवताना त्याच्यावरची साय काढली नव्हती. दुधावरची जर आपण साय काढली नाही तर आम्रखंड खायला खूप टेस्टी बनतं आणि त्या आम्रखंडाला टेक्स्चरही खूप छान येतं. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही दही लावाल त्यावरची साय काढू नका. आता हे दही आपल्याला कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून घ्यायचं आहे. आता हे कॉटनच्या कपड्यामध्ये बांधल्यानंतर हे हँगरला किंवा खिळा असेल किंवा खिडकीमध्येही तुम्ही बांधून ठेवू शकता. हे तीन ते चार तासासाठी आपल्याला बांधून ठेवायचं आहे. इथं मी साधारण दीडशे ग्रॅम साखर घेतली आहे. आता या साखरेमध्ये पाच ते सहा वेलची घातली आहेत. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर हे मी आता मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आम्रखंड म्हणलं की आम्रखंडामध्ये आपण आंब्याचा वापर करणार. तर इथे मी एक आंबा घेतला आहे. तो आंबा व्यवस्थित कट करून त्याचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आंब्याचा गर इथं व्यवस्थित काढून घेतला आहे. तो आता मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरला आपण हे ज्यावेळी फिरवणार आहोत त्यावेळी त्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे, नाहीतर पाणी मिक्स केलं तर हे पातळ बनेल आणि आम्रखंड आपलं खराब होईल. त्यामुळे आपण इथं बिना पाण्याचंच हे बारीक करणार आहोत. तर ही बारीक करून घेतलेली साखर आहे. आता तीन ते चार तास झाले आहेत तर आपला चक्का बनवून तयार आहे. हा चक्का आता आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे. मॅश करताना चमच्यानं मॅश करायला खूप वेळ लागतो, त्यामुळे आता एक चाळणी घेऊन त्या चाळणीमध्ये आपल्याला हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे किंवा हे तुम्ही पुरण यंत्रानेही गाळून घेऊ शकता, पण शक्यतो तुम्ही हे मिक्सरला न फिरवता चाळणीने किंवा पुरण यंत्रामध्येच फिरवून घ्या.
अशाच पद्धतीने सर्व चक्का आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आता मी सर्व चक्का गाळून घेतला आहे. तुम्ही बघू शकताय आपल्या चक्क्याला किती छान टेक्स्चर आलं आहे.
आता आपण जी बारीक वाटून घेतलेली साखर आहे ती ह्यामध्ये टाकायची आहे. पहिल्यांदा आपण अर्धीच वाटी साखर टाकणार आहोत. अर्धी वाटी साखर टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण उरलेली साखर टाकणार आहोत.
आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता उरलेली जी साखर आहे ती ह्यामध्ये टाकत आहे. एवढ्या चक्क्यासाठी दीडशे ग्रॅम साखर लागते. एक लिटर दुधापासून साधारण सहाशे ग्रॅम amrakhand बनून तयार होतं. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जो आंबा आपण मिक्सरला वाटून त्याची प्युरी बनवून घेतली होती तो आता टाकायचा आहे. आंब्याची प्युरी टाकल्यानंतर हे व्यवस्थित पुन्हा हलवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय की आपल्या आम्रखंडाला किती छान कलर आला आहे. आता हे एकसारखं पाच मिनिटासाठी आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे हलवून घेतल्यानंतर आपण कट केलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते टाकणार आहोत. इथं काजू आणि बदामाचे काप मी घेतले आहेत. आता हे बदामाचे आणि काजूचे काप टाकल्यानंतर पुन्हा व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. तर आता आपलं amrakhand बनवून तयार आहे. बघू शकताय खूपच छान झालं आहे amrakhand आणि आपल्या आम्रखंडाला टेक्स्चरही खूप छान आलं आहे.
हे amrakhand तुम्ही डीप फ्रीजमध्ये एका महिन्यासाठी स्टोअर करून ठेवू शकता, ते खराब होत नाही. आता वरून कट केलेले बदामाचे आणि पिस्त्याचे काप टाकायचे आहेत. बाजारातून amrakhand विकत आणण्यापेक्षा घरच्या घरी हेल्दी रेसिपी बनवून तुम्ही मुलांना देऊ शकता. खूपच छान लागतं हे. हे amrakhand तुम्ही पुरी किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. तर आम्रखंडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.